सावरकरांच्या भूमीमध्ये ज्यांच्या शिक्षणाचं, ज्यांनी पूर्ण शिक्षण आपल्या पुणे शहरामध्ये घेतलं, या शहरात जर ड्रग्स जर सापडत असतील तर ही शहरासाठी नाही तर देशाच्या सर्वात लाजिरवाणी गोष्ट आहे.
नाटक होतं की वऱ्हाड निघालं लंडनला, तर आज त्याची पुनरावृत्ती वेगळ्या पद्धतीने होते की पुण्याचं ड्रग्स निघालं लंडनला.
मग हे विचार करायला प्रवृत्त करते की उडत्या पंजाब पाठोपाठ उडतं पुणे होतंय का?
पुणे हे विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जायचं. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येत होते, पण आज हे पुणे हे ड्रग्सचं माहेरघर म्हणताना दिसून येत आहे. एक नाटक होतं की वऱ्हाड निघालं लंडनला, तर आज त्याची पुनरावृत्ती वेगळ्या पद्धतीने होते की पुण्याचं ड्रग्स निघालं लंडनला. कारण की आज जर पोलीस तपास पाहिला तर पुण्यामध्ये जे 2000 कोटीचं शेकडो किलो ड्रग्स सापडलंय तसं मार्केट हे लंडन आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय ड्रग्स हब हे पुणे बनताना दिसून येत आहे. तर कुठेतरी हे पोलिसांचं अपयश याच्यामध्ये दिसून येत आहे, प्रशासनाचं अपयश दिसून येत आहे आणि यामुळे पुण्याकडे जो पाहण्याचा संपूर्ण महाराष्ट्राचा देशाचा जो दृष्टिकोन आहे तो बदलताना दिसून येत आहे. आणि जर आपण पाहिलं गेलं तर मागील काही काळामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत अनेक पुण्यातील गुन्हेगारांच्या गुंडांच्या रील्स व्हायरल झाल्या. मग कुठेतरी ह्या 2000 कोटीच्या ड्रग्सच्याच वसुलीच्या संदर्भात ह्या रील्स व्हायरल झाल्या का, त्याच्यासाठीच हे देवाणघेवाण चालू होती का? मग हे खोकेच देण्यासाठी, ड्रग्सचे खोके देण्यासाठी हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटले होते का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि ड्रग्स 2000 कोटीचं सापडलं, पण ह्या 2000 कोटीच्या ड्रग्सचा मालक पुण्याचा पाब्लो एस्कोबार कोण आहे, त्याला खोके घेऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सोडून दिले का, हे पण पाहणं गरजेचं आहे. आणि हे जे काही चालू आहे पुण्यामध्ये ह्याच्याकडे गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी विशेष लक्ष देऊन त्याचा तपास करून पुण्याला पुन्हा एकदा विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर हे गतवैभव प्राप्त करून देणं गरजेचं आहे.
गेलं तर ऑक्सफोर्ड ऑफ the east जरी म्हटलं गेलं असलं तरी ऑक्सफोर्ड ऑफ the drugs असं म्हणायला काय हरकत नाही आहे. जिथं तिथं ड्रग्सचा विळखा आहे. प्रत्येक तरुण आज त्या ड्रग्सच्या ह्याच्यामध्ये जातोय, प्रत्येकाला व्यसन लागतंय. आपण जर बघायला गेलं तर आज टपरी टपरीवर जे गुटखा बंद केलेले आहेत, पण गुटखा प्रत्येक टपरीवर उपलब्ध आहे. ही कुठेतरी प्रशासनाचं कुठेतरी वरद हस्त आहे त्याच्यावरती. आणि जर हीच गुटखासारखी परिस्थिती येत्या काही वर्षात ड्रग्सच्या बाबतीत घडायला आता काही लय लांब नाही आहे. 4-4 हजार कोटीचे ड्रग्ज जर पुण्यासारख्या ठिकाणी सापडतात, एका शिक्षणाच्या माहेरघराच्या ठिकाणी असे सापडतात, तर ही गोष्ट फार सिरियस आहे. ही गोष्ट शासनाने अतिशय मोठ्या प्रमाणावर बंद केली पाहिजे.
पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, एक सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे शहराची ओळख आहे. पण अलीकडेच 2000 कोटींचं ड्रग्स सापडलं गेलंय. मग हे विचार करायला प्रवृत्त करते की उडत्या पंजाब पाठोपाठ उडतं पुणे होतंय का? यावरती पोलीस प्रशासनाचं कितपत ध्यान आहे हे विचार करण्यास भाग पडतंय. टपरी टपरीवरती आता मावा बंद, गुटखा बंद पोलीस प्रशासनाकडून सांगितलं जातंय, प्रशासनाकडून सांगितलं जातंय, पण कितपत गुटखा बंद झालाय? टपरी टपरीवरती फुलचंद, रिमझिमसारखी पानं, मावा, युवकांना त्यांचं व्यसन लागलंय आणि ड्रग्सचं प्रमाण खूप वाढत गेलंय. ह्याच्यावरती कुठेतरी पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही असं दिसून येतंय.
बरं आहे. आता त्या दिवशी आपल्या पुणे शहराच्या पोलिसांनी अतिशय मोठं काम केलं आहे की जसं की 2000 कोटीचा ड्रग्ज सापडला, तर ते काम केलं ते त्यांनी खूप चांगलं केलं आहे. परंतु दिल्ली, पंजाब या साईडचे तुम्ही जर म्हटलात की उडता पंजाब व्हायला लागलं आहे पुणे शहर, तर खरंच मला असं वाटतं की एवढी मोठी संस्कृती असणारं शहर, शिवाजी महाराजांचे नांगर लागलेले जे शहर आहे, आपल्या पुणे शहराचं इतकं मोठं नाव निघतं पूर्ण जगामध्ये की सांस्कृतिक शहर, त्यानंतर आपलं विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याला ओळखलं जातं. पुणे विद्यापीठ सारख्या मोठ्या मोठ्या संस्था आपल्या पुणे शहरामध्ये आहेत. परंतु या पुणे शहरात जे शिकायला मुलं येतात, ते सगळे लोक येतात आहे, तर त्यांच्या मनावर असा वाईट परिणाम नको व्हायला की पुणे शहरामध्ये या अशा वाईट वाईट गोष्टी आहेत घडतात आहे, जेणेकरून की आपल्या पुण्याचं नाव खराब तर होतच आहे आणि आमच्यासारख्या तरुण मुलांना आणि शिक्षण घेणाऱ्या अजून काही विद्यार्थ्यांना याच्यातून वेगळं वळण लागून त्यांचं भवितव्य बदलून जाणार आणि त्या गोष्टीमध्ये त्यांच्या घरच्यांचंही आणि मुलांचंही नुकसान होणार असं मला वाटतं. तर ही जी पुण्याची संस्कृती चांगली आहे तशीच चांगली राहावी मला असं वाटतं. त्यासाठी पोलिसांनी तसेच गृहमंत्र्यांनी काहीतरी एखादी काहीतरी डिसिजन घ्यावं, कायदेशीर ठोक असा एक डिसिजन घेऊन त्याच्यावर काहीतरी एक उपाय काढला पाहिजे असं मला वाटतं.
सगळ्यात तरुण देश आहे. याच्यामध्ये जवळपास इतर देशामधल्यापेक्षा भारतामध्ये सगळ्यात तरुण आहेत आणि त्यातल्या त्यात हे पुणे असं एक शहर आहे, हे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे. मोठे मोठे जे महान विचारवंत किंवा जे समाजसेवक आहेत त्यांची उत्क्रांती इथूनच झालेली आहे, हे पुण्यापासून झालेली आहे. म्हणजे विदेशी जर चळवळ बघितलं तर विदेशी चळवळीमध्ये जी पहिली होळी केली ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केली. जर अशा सावरकरांच्या भूमीमध्ये ज्यांच्या शिक्षणाचं, ज्यांनी पूर्ण शिक्षण आपल्या पुणे शहरामध्ये घेतलं, या शहरात जर ड्रग्स जर सापडत असतील तर ही शहरासाठी नाही तर देशाच्या सर्वात लाजिरवाणी गोष्ट आहे. याच्यासाठी जे काही आपलं पोलीस प्रशासन आहे हे अकार्यक्षम ठरत आहे आणि त्याच्यासाठी यांना गृह विभागानं याच्यासाठी योग्य ती कारवाई करून या युवकांना एक नवीन दिशा द्यावी आणि या शहराची जी सांस्कृतिक ओळख आहे आणि जी शैक्षणिक ओळख आहे ही देशात नव्हे तर जगात जी उंचावलेली आहे तिचा मान सन्मान ठेवावा, एवढंच मी या प्रसंगी सांगू शकतो.